नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. मग येत्या 15 दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारात आता कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 15 दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारात असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. मग येत्या 15 दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये पॅनिक सेलिंग वाढली आहे, म्हणजे भीतीपोटी सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात विकलं जाते.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावात आलाय आणि यामुळं सामान्य कास्तकार बांधवांना वाटतंय की 5,000चं सोयाबीन 4300 4400 पर्यंत आले, याच्यापेक्षा आणखीन खाली जाण्याची भीती त्यांना वाटत आहे. म्हणून मिळत आहे तो भाव त्या ठिकाणी स्वीकारत आहेत माझे सामान्य कास्तकार बांधव. आणि यामुळेच मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये अचानक सोयाबीन विक्री वाढल्या कारणास्तव आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात दबाव दिसत आहे आणि हा दबाव आपल्याला येत्या 15 दिवसांपर्यंत कायम दिसणार आहे. म्हणून येत्या 15 दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये जास्त तेजी अथवा जास्त मंदी दिसणार नाही. तर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला 4200 ते 4600च्या दरम्यानच दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर येत्या 15 दिवसात जर सोयाबीनचा बाजारभाव 4500 अथवा 4600 मिळाला की तिथं 25% सोयाबीन विक्री करा, 4700 4800च्या भावावर 50% विक्री करा आणि 5000चा बाजारभाव जो की मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे, जर चुकून मिळाल तर तिथं सर्व सोयाबीन विक्री करून टाका, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी वेळोवेळी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.